नामदेव कीर्तन करी पुढे नाचे पांडुरंग. धर्मासाठी वाणी जी चालत असते महाराज, भगवंत त्याच्या समोर नाचतो महाराज. जनीच्या घरी देवा ओढिलेस जाते. काय महिमा, काय माऊलीचा महिमा. जात ओढलं महाराज जनीच, एवढा महिमा आहे महाराज. कशाचा आहे? वेड्याचा आहे, वेड आहे, सोंग आहे, धर्माचं आहे, याच्यासाठीच आहे. आणि हे वेड संताजी महाराजांनी 14 टाळकऱ्यांसोबत आपल्या उराशी बाळगलं आणि संपूर्ण मावळ प्रांत पिंजून काढला. दारोदार लोकांच्या घरी माय माऊली दादा भाऊ अक्का ताई आई वहिनी सांगा, एखादा महाराजाचा अभंग आहे का हो? देता का मला? मला लिखाण करायचे, महाराजांचं साहित्य अजरामर करायचंय. ती वाणी आहे, ती संतांची वाणी आहे, तुका जगद्गुरूंची वाणी आहे, जगाला उपदेश करणारी आहे. आणि ती जर लोप पावली तर काय होईल?
निजू नका निजू नका निजू नका जागा.
काय होईल? ती वाणी संतांची वाणी हिच्यासाठी कसं आहे महाराज, धर्माचा उपदेश करणारी मला द्या. आणि एक एक अभंग ज्या ज्या लोकांना स्मरणात होता, कोणाला चरण होतं, कोणाला एखादा चरण होता, कोणाला ध्रुवपद होता, कोणाला शेवटचा मुखडा होता, कोणाला अंतरा होता महाराज. असं साहित्य गोळा केलं महाराज. 14 दिवस पिंजून काढले, रक्ताच्या हाड आणि रक्ताचं पाणी करून हाडाची काडी केली आणि 14 दिवस भटकले महाराज. आणि एक गाथा सुपूर्द केला आणि तुकाराम महाराजाच्या हस्ती दिला आणि सांगितलं, महाराज आता पुन्हा एक प्रश्न उभा राहिला की हा जर गाथा एका बहुजन माणसानं लिहिला म्हणलं तर पुन्हा त्या वाणीला कुठंतरी लोप पावेल, म्हणून एक कथा चालवली महाराज. ही डोईच्या इंद्रायणीच्या डोईत तारीले कागद. महाराज ती इंद्रायणी ज्ञानाची होती, ती इंद्रायणी त्यांनी चालवल्या ज्ञानाच्या प्रवाहाची होती. प्रवाहासोबत जाणं मूर्खाचं लक्षण नाही, मान्य आहे, पण प्रवाह कशाचा आहे?